नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज जाणून घेऊयात आजचे कांदा बाजारभाव म्हणजे 24 डिसेंबर 2024चे. तर पाहणार आपण सर्वात अगोदर चेन्नई येथील बाजारभाव. तर सर्वात अगोदर पाहूयात गोल्टा. गोल्टा 700 ते 1000 रुपये. मीडियम साईज कांदा 1300 ते 1500, मोकल साईज 1500 ते 1800, तर फुल बिग साईज 1800 ते 2100. तर मित्रांनो, ह्या बाजारभाव जे आहेत ते 50 किलोचे आहेत, म्हणजे एक क्विंटलला बाजारभाव जे आहे ते 4200 ते 4400 रुपये भेटलेला आहे, म्हणजे 4400 रुपये. आणि NCCFच्या कांद्याला 600 ते 1000 रुपये, म्हणजे 1800 ते 2000 रुपये एवढा भाव भेटलेला आहे. तर मित्रांनो, पुढील बाजारभाव पाहणार आहोत आपण. बेंगलोर येथील बाजारभावामध्ये आज वाढ दिसून येत आहे. तर मित्रांनो, बिग साईज बेस्ट कांद्याला 3700 ते 4000 रुपये भाव भेटलेला आहे. बेस्ट कांद्याला, मीडियम कांद्याला 2600 ते 2800 आणि बेस्ट कांद्याला 3200 3600 रुपये भाव भेटलेला आहे. तर जोड कांद्याला 1500 रुपये आणि गोलटे साईजला कांद्याला 1800 रुपये आणि गोलट्याला 2200 रुपये, लाल कांद्याला 2800 रुपये, नाफेडच्या कांद्याला 1800 ते 2200 रुपये कांदे बाजार भाव भेटलेला आहे कांद्याला. तर आज मॅसेज आहे की सेल ओके आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथे कांदा दिसून येत आहे.
सुधारणा
तर मित्रांनो, चेन्नई आणि बेंगलोर येथे कांदा बाजारभाव आल्यामुळे सर्व.